मंडळी बघत आहात ना गर्दी, अशीच गर्दी असते कायमस्वरूपी अजमेरा फॅशन मध्ये. कारण माहिती का, इथे तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये सगळे प्रॉडक्ट मिळत असतात. नेमकं व्यवसाय करण्यासाठीच सगळे लोक आलेले आहात. तुम्ही सुद्धा व्यवसाय करू शकता. अगदी वेगवेगळे कॉम्बिनेशन, वेगवेगळे डिझाईन पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी दिले जातात आणि स्वस्तात जर मिळाले तर गर्दी होणारच आहे ना. गर्दी जर करायची असेल आपल्या दुकानात तर तुम्हाला पण स्वस्तात कलेक्शन ठेवणे खूप गरजेचं आहे. नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये काय स्वस्ताचं कलेक्शन घेऊन आली आहे मॅडम, पण आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत जर आपण बघितला तर आपल्या लक्षात येणार आहे की स्वस्तात खरंच कलेक्शन मिळतं का, ते पण समर स्पेशल कलेक्शन घेऊन आली मी आजच्या व्हिडिओमध्ये. तर उन्हाळ्यासाठी आपल्याला cotton saree लागत असते आणि बरेच जे व्यापाऱ्यांनी जसं आपला बिझनेस स्टार्ट करून दिलेला आहे, पण त्यांनी काहीतरी कलेक्शन नाही ठेवलंय जे म्हणजे की पटकन सेल होईल किंवा पटकन कस्टमरला आवडेल असं कलेक्शन नसेल ठेवलं तर तुमच्यासाठी खूप मोठी चूक असणार आहे. तुम्हाला कॉटन साड्यांचं मी कलेक्शन दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी प्रीमियम क्वालिटीमध्ये तुम्हाला कॉटन लिनन लिनन कॉटन असो किंवा कोटा कॉटन असो किंवा कॉटनमध्ये जे पण मटेरियल येतात मंडळी ते जर हवे असेल तर तुम्ही एकदा इथे व्हिजिट करू शकता. तुमच्या दुकानात जर तुम्हाला गर्दी करायची असेल, नुसती गर्दीच नाही तर कस्टमर आल्यानंतर बसल्यानंतर फटाफट जे पण काही कलेक्शन आहे तुमच्या दुकानातून लगेच घेऊन गेलं पाहिजे, असे जर कलेक्शन हवे असतील तर तुम्हाला यावं लागणार आहे अजमेरा फॅशन मध्ये. तुम्ही बॅक साईडला बघू शकता गर्दी इथे मावत नाही मंडळी, म्हणजे की काय, जर तुम्हाला अशी गर्दी हवी असेल दुकानात तर तुम्हाला आमच्यासोबत जुडावं लागणार आहे. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला याच्यात धाग्याचं काम आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. तुम्ही प्रॉपर असं नोटीस करू शकता जी डिझाईन्स आहे ना, बिलकुल धागा इकडच्या तिकडे बिलकुल झालेला नाही. प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला धाग्याचं याच्यात काम मिळणार आहे. प्रॉपर लेंथ असणार आहे बघा, लेंथ सुद्धा प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी मिळते. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे की तुम्हाला जर रेंज प्राइस स्वस्त या ठिकाणी मिळणार आहे. इंटरेस्टिंग गोष्ट आहे की नाही तुमच्यासाठी आणि तुमच्या कस्टमरसाठी सुद्धा इंटरेस्टिंग गोष्ट असणार आहे. पुढचा अजून या गोष्टीवर आपण एक पुढचं कलेक्शन बघूया. हे बघू शकता अगदी सुंदर, जे लोक टीचर्स असतात, ऍडव्होकेट असतात किंवा बरेच लोक प्रोफेशनल लोक असतात, त्यांचा टेस्ट आहे ना याच पद्धतीने असं म्हणजे ते एकदम सिम्पल आणि सोबर कलेक्शन शोधत असतात. जर तुम्ही असे कलेक्शन आपल्या दुकानात ठेवले ना, नक्कीच मी तुम्हाला सांगते दुकानातून जे पण कस्टमर असं फिरता फिरता बाहेर जाते ना ते तुमच्या दुकानात येऊन हे कलेक्शन घेऊन जाणार आहे, कारण इथे कलेक्शन एवढे स्वस्तात मिळणार आहे. त्याच बाबतीत मी अजून तुम्हाला पुढचं कलेक्शन दाखवते. हे बघू शकता लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये याच्या डिझाईन्स बनवली आहे. वाव, एकदम सुंदर आहे. म्हणजे मी आज जे कलेक्शन आणले ना तुमच्यासाठी उन्हाळ्यासाठी स्पेशल कलेक्शन. आणि कॉटनचं मटेरियल असं असतं की उन्हाळ्यात जास्त डिमांड असते आणि बिझनेस करण्यासाठी हा एक तुमच्यासाठी फायद्याचा प्लस पॉइंट आहे. काय माहिती का, उन्हाळ्यात जास्त मोस्टली कॉटन साड्या जास्त सेल आउट होत असतात. जर तुम्ही आता बिझनेस स्टार्ट केला ना तुम्हाला एकदम चांगली संधी आहे. उन्हाळा स्पेशल कलेक्शन तुम्ही ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. आणि अशीच दुकानात तुमच्या गर्दी होण्याशिवाय राहणार नाही, कारण एवढे कलेक्शन स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. पुढचं तुम्ही बघत आहात कलेक्शन व्हाईट धाग्यामध्ये प्रॉपर तुम्हाला कलेक्शन हे मिळणार आहे. म्हणजे वेगवेगळे डिझाईन सेवा, वेगवेगळे पॅटर्न सेवा. जर कुठलंही कस्टमर आला आपल्या दुकानात तर तुम्ही कस्टमरला प्रॉपर सांगू शकता. इथे कलेक्शन आपल्याला भरपूर आहे. जे पण मी तुम्हाला चार पाच सहा सात जे पण काही डिझाईन्स, जे पण काही तुम्हाला पॅटर्न्स दाखवले ते तुम्हाला नक्कीच आवडले असेल आणि व्हिडिओ सुद्धा आवडला असेल. नक्कीच आता तुमच्या दुकानात गर्दी होणार आहे, पण तुम्हाला यावं लागणार आहे अजमेरा फॅशनला. जर मी तुम्हाला परत एकदा ऍड्रेस सांगते की सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ यायचे तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला अजमेरा fashion मिळणार आहे. व्हिडिओ कॉलची तुम्हाला इथे फॅसिलिटी मिळणार आहे. गर्दी करायची आपल्या दुकानात आणि कस्टमरने सगळं प्रॉडक्ट घेऊन गेला पाहिजे तर तुम्हाला आमच्या सोबतच जुडावं लागणार आहे. इथे कलेक्शन मिळत असतात एकापेक्षा एक आणि एकापेक्षा एक रेंज मिळणार आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.